राडा देखील झालाय. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना मनसेच्या अटक देखील केली. कसं बघताय या मोर्चाकडे?
मला वाटतं कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही, जसं त्यांनी सांगितलं होतं कुठलाही झेंडा नाही, मराठी हा अजेंडा. त्या मराठी अजेंड्यानंतर एखादी घटना घडती घडली, ती सुद्धा त्यांच्या समोरच्या माणसाच्या अरेरावीमुळे घडली, नपेक्षा घडली नसती, पण ती घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं उच्चाटनच करायचं जो काही सत्ताधारी पक्षानं डाव मांडलाय, कारण काल खासदार निशिकांत दुबेंचं वाक्य तुम्ही ऐकलं असेल, रात्री तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना घरी जाऊन अटक करता, ही तर आणीबाणीच आहे ना. कसली संविधानाची हत्या दिन साजरा केला बरं का. भारतीय जनता पार्टी रोज संविधानाची हत्या करते, रोज. मी अतिशय जबाबदारी रोज हत्या करते. एकच महाराष्ट्रातील जनतेसाठीच विचारतो, गेल्या तीन वर्षात महाराष्ट्रात एकही नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेची निवडणूक झाली नाही. ही संविधानाचा सन्मान की संविधानाची हत्या की संविधानाचा अवमान, एवढं एकच जरी लक्षात घेतलं तर कळेल, लोकशाहीच्या मुळावर येणारी लोक आहेत ती. त्यांना वेगळंच म्हणजे उदाहरणार्थ पहलगाम कसं विसरवायचं हा त्यांचा मूळ अजेंडा असतो. अजेंडा काय की तुम्ही पहलगाम मधनं बाहेर या. पहलगामचे मारेकरी मिळत नाहीत आजही, लाज वाटली पाहिजे. पुलवामा तर तेच आहे ना अजूनही, पुलवामा तर कुठे आहे? आणि तुम्ही आपल्या माध्यमातून सातत्यानं हे अशा बातम्या दिवसभर दाखवत राहणार का? तर त्याच्यातून सुद्धा त्यांना एक नॅरेटिव्ह सेट करायचं आहे, हिंदी मराठी. महाराष्ट्रानं हिंदीला कधी विरोध नाही केला बरं का. महाराष्ट्रात कधीही तू हिंदू बोलतोय, हिंदी बोलतोय म्हणून कोणी कोणाला मारलं नाही. महाराष्ट्रात आणि मुंबई राजधानीत हिंदी सिनेमाची सगळी बॉलिवूड ज्याला म्हणतात ते तिथं आहे, ते संपन्न झालं, प्रगत झालं मुंबईत, महाराष्ट्रात. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गाव खेड्यातल्या माणसाने पण कोणाला मारलं नाही. मग कशासाठी करताय हा डांगोबिटा? तुम्हाला सगळ्यांना एक आठवण करून देतो. सुशांत सिंग नावाच्या एका कलावंतानं आत्महत्या केली. कलावंत होता, त्याची आत्महत्या झाली, पोलिसांच्या चौकशी सगळं निष्पन्न झालं. बिहारच्या निवडणुकीत बिहारच्या निवडणुकीत कमळ लावून भारतीय जनता पार्टीने प्रचार सुशांतचा फोटो लावून केला. तुम्ही नाही भुलेंगे, काय संबंध होता हो सांगा? विधानसभेच्या निवडणुकीत सुशांत सिंगची आत्महत्या आणि बिहारच्या निवडणुकीत तुम्ही नाही भुलेंगे, कळत नाही का आपल्याला अजूनही? आता सुद्धा तेच चालू आहे. हे सगळं बिहारच्या निवडणुकीसाठी सुरू आहे.
आणि मग तिथे त्याचं पोलरायझेशन ज्याला म्हणतो, ते ध्रुवीकरण कसं करावं, त्याचा हा सगळा त्यांचा ते कट कपट कारस्थानी लोकांची टीम आहे त्यांच्याकडे. ते नावानिशी करत नाहीत बरं का. तुम्ही समाज माध्यमांवर जा, सोशल मीडिया त्याच्यावर जा, बिन नावाचे असतात सगळे, बापच नसतो त्यांचा. वाकड्या तिकड्या घाणेरड्या टीका करणारी माणसं सतत चालू असतं ट्रोलिंग. पैसे देऊन ट्रोलिंगसाठी बसवलेली टीम आहे. महाराष्ट्र विकला जातोय असं त्यांना वाटतं. काल दुबे काय म्हणाला, हेच तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणतोय ना, महाराष्ट्रातलं उद्योग गेले. तुम्ही काय म्हणाला, तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे एकतरी उद्योग आहे का? सेमी कंडक्टर पण गुजरातला गेलं. Institute of Financial Services Centre I F S C गुजरातला गेलं. सगळे उद्योग गुजरातला नेले. तुमच्याकडे काय आहे कोणी विचारलं? झारखंडच्या खासदारांनी मराठी माणसाला विचारलं बरं का, आमच्या पैशावर जगताय. हा माज भारतीय जनता पक्षाचा खासदाराला आला कुठून? चीड येत नाही मराठी माणसाला. लाचार बसले त्या भारतीय जनता पार्टीत सगळे लोक. ती लाचारांची फौज आहे आणि त्या लाचारांनी महाराष्ट्राला अवमानित करण्याचं, म्हणजे क्षणाक्षणाला महाराष्ट्राला अवमानित करतात आणि प्रत्येक दिवशी या देशाच्या लोकशाहीची हत्या करतात.
भाई मनसे का
म्हणून याचा निषेध करताना काल सुद्धा जी घटना घडली, ती काय घटना तिथे घडली, मोर्चा काढू देणार नाही त्यांना, मोर्चा काढू देता, ही लोकशाही. रात्री जो पहाटे अटक करता, ही लोकशाही. मराठी माणसं आता तरी जागा हो बरं का. तुम्ही कोकणात असाल पण कुणाला जात मत देता एवढं लक्षात ठेवा. लाचारांची फौज कोकणाने उभी नाही करता कामा. उभ्या देशात काँग्रेस भरघोस मताने जिंकत होती, एकमेव कोकणात होती तर फक्त एकच खासदार विरोधी पक्षाचा आला होता. अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस खासदार काँग्रेसचे निवडून आले होते. हे अशी कोकणाची भूमी होती, ती स्वाभिमान्यांची भूमी होती. त्या भूमीमध्ये बॅरिस्टर नाथ पै होते, त्या भूमीमध्ये मधु दंडवते होते. आता कोण आहे तुम्हीच विचार करा.
भाई.